And as per constitution of MCA, we have to conduct election within 45 days. And the now election is declared. Today, date of withdrawal was there, and there are two candidates for the post of president. One is Mr. Sanjay Naik and another candidate is sitting here, Mr. Ajinkya Naik, and both are fighting for the post of president. This is just a meet and greet. आपल्याला इथे फक्त भेटायचं आहे. ते तुम्हाला काय बोलायचं असतील ते बोलतील, काय त्यांना औपचारिक अनौपचारिक गप्पा मारायच्या असतील त्या करू शकता. आणि थोड्याच वेळामध्ये जितेंद्र आव्हाड जे अपेक्स काउन्सिल मेंबर आहेत ते येणार आहेत आणि ते पुढचे आपलं या ग्रुपबद्दल किंवा या इलेक्शनबद्दल आपलं मत किंवा आपली भूमिका मांडतील. आणि आज आपल्याबरोबर India first captain of India Diana Edulji आपल्याबरोबर आहेत, त्यांचं स्वागत करतो आणि थोडंसं या इलेक्शनबद्दल त्या ब्रीफ करतील.
Good evening, everybody. This was not an expected thing. I thought I was just supposed to come and meet and greet. But since we are in the midst of an election, I think it is absolutely right to say that, let me tell you that we too proposed Ajinkya's name for the presidentship. So I hope we are in the right side. And as you know, I played cricket on the front foot. I've always been, even as a COA member, I fought for the players, I fought for the cricket as such. And now I definitely feel I am backing the right horse. So I would expect all you media people to please give us good publicity, propose and forward the legacy. Mr. Kale, in his short span, really left a good legacy. Now I know Mr. Kale and Ajinkya were a very good team as a president and secretary. He is absolutely aware of what all was required, what Mumbai cricket desired, and I'm sure he will be able to carry forward that legacy. So it is very, very important That the legacy of Mumbai Cricket Association does not go down the drain. We had a very good last season. The men and the women have played excellent in the domestic cricket. We won a lot of titles. So this should be a stepping stone, and I'm sure Ajinkya will definitely carry out his duties in the same way as Mr. Amol Kale did, and maybe even improve on it and set a legacy of his own. So I request you once again that please do support our candidate with all your might, and if any of you are voters, please do come and vote for Mr. Ajinkya Naik. Thank you very much.
Sir, क्रिकेटच्या अध्यक्षपदासाठी तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक आहोत, तर काय सांगणार आहोत? तुमची तयारी कशी आहे?
आमची तयारी म्हणजे मी 2015 पासून क्रिकेटमध्ये ॲक्टिव्ह आहे, त्याची स्पेसिफिक तयारी नाही आहे. 2015मध्ये मी मार्केटिंग कमिटी मेंबर होतो, नंतर अपेक्स काउन्सिल, सध्या मी सेक्रेटरी आहे. तर ही ॲक्च्युली कंटिन्यू मॉडेल आहे, अशी स्पेशल तयारी आहे सच नाही. क्रिकेट आणि क्रिकेटचं मेरिट आणि पॅशन याच्यावर मी काम करत आलो.
तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये असं पण म्हणाले होते की हे जे निवडणूक आता येणार आहे, तर हे दुःखाची निवडणूक आहे, असं का? अमोल कालेचं निधन पण झालं होतं.
ॲक्च्युली आमच्यातला सिनियर लीडर, आम्ही ज्यांना मार्गदर्शन मानायचो, जे क्रिकेट पॅशनेट होते, एक स्ट्रॉंग ॲडमिनिस्ट्रेटर होते, डिसिजन मेकिंगमध्ये फर्म होते, आज आमच्यातला मोठा भाऊ आमच्यात नाही राहिला आहे. तर ही नक्कीच दुःखाची निवडणूक आहे. 23 तारीखचा निर्णय पण हा म्हणजे काही लोकांना ते हॅपी होतील, पण आमच्यासाठी हा दुःखाचा निर्णय असेल. तर माझ्यामध्ये ही निवडणूक अशी काय आनंददायी मला वाटत नाही आहे.
सर, तुम्ही उमेदवार म्हणून इथे उभे आहोत, पण तुमची तयारी कशी आहे? तुम्ही लोकांसाठी किंवा नवीन प्लेयरसाठी अशी कोणते विजन्स, काय स्वप्न आहे जे डेव्हलपमेंट अजूनपर्यंत झालेले नाही आहेत, ते आता पूर्ण होणार का? अशी काही तयारी किंवा काही योजना आहेत का तुमच्याकडे, प्लॅन्स?
हा अपडेट टाकला.
लास्ट 20 मंथ्स आम्ही क्रिकेटसाठी काम करत आलो.
दोघांमध्ये लढत होणार आहे.
त्याचा निर्णय जर तुम्ही बघितला, आम्ही 42nd time Ranji trophy champion झालो, 9 इतर आम्ही चॅम्पियनशिप जिंकलो.
Bhushan पाटीलने मागे घेतलं.
तर बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणं, प्रत्येक प्लेअरला कसं इंडिपेंडंट करू आम्ही, त्यांना फायनान्शियली कसं स्ट्रॉंग करता येईल, त्यांना कशा नोकऱ्या मिळता येईल, याच्यावर आमचा प्रयत्न लास्ट 20 महिने राहिला आणि याच्या पुढेही राहील.
अपडेट करून दिलं. अपडेट करून दिलं. हो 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 हो.
मेन आणि वुमन क्रिकेट दोघांना आम्ही आर्थिकदृष्ट्या कसं सक्षम करता येईल ह्याच्यावर आम्ही मॅक्झिमम निर्णय घेऊ.
अध्यक्षपदाची निवडणूक होत आहे, कसं पाहता या निवडणुकीकडे?
आता ह्या निवडणुकी ज्या आहेत त्या एका अमोल काळेंच्या निधनामुळे झालेल्या आहेत. पण मला असं वाटतं की काही झालं तरी वोटर्स जे असतात, सेक्रेटरीज जे असतात क्लब्सचे, त्यांना हे राईट द्यायला पाहिजेच की आमचा रिप्रेझेंटेटिव्ह कोण असायला पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की नाही ह्याला कॉन्टेस्ट करायला देत नाही, त्याला अलाउड नाही, असं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे फेअर अँड स्क्वेअर Election होऊन दे, जो कोण लोकांना पाहिजे असतील तो येईल आणि I am confident जो कोण येईल तो मुंबई क्रिकेटसाठी जे करायचं ते करेल.
मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये थोडा राजकीय हस्तक्षेप जो आहे तो देखील दिसून येतो. राजकीय नेते जे आहेत ते त्यांचे आवडीचे किंवा विश्वासू प्रतिनिधी आहेत त्यांना इकडे पाठवत असतात अध्यक्षपदाची किंवा इतर पदांसाठी निवडणूक.
त्या विषयावर मला काही कमेंट करायचा नाही आहे, कारण आम्ही सगळे क्रिकेटर्स आहोत, आम्हाला फक्त क्रिकेटचा इंटरेस्ट आहे. हल्ली सगळेच सगळीकडे यायला बघतायत, त्याच्यामुळे काहीच करू शकत नाही. कारण संदीप पाटील पण जेव्हा हरले तेव्हा पण असंच झालं होतं, क्रिकेटरला हरवलं गेलं आणि हे राजकारण आलं. पण राजकारण आम्ही खेळत नाही, आम्हाला काहीच त्याच्याबद्दल वाटत नाही. त्याच्यामुळे जो कोण जे व्हायचं ते होऊन दे. मला एवढंच म्हणायचं आहे की जे कोण सेक्रेटरीज आहेत त्यांना तुम्ही अथॉरिटी द्या, राईट द्या, त्यांना रिस्पेक्ट द्या त्यांच्या मताला, आणि त्यांना जे वाटतं की हा आपला सगळ्यात चांगला कॅन्डिडेट असेल तो कॅन्डिडेट निवडून येऊ.
एक प्रश्न आहे Marathi मध्ये. मुंबईने यावर्षी रणजी ट्रॉफी जिंकली, 42व्या झाला, अनेक चॅम्पियनशिप एज ग्रुपमधला जिंकला. पण एक दुसरी एक गोष्ट आहे जी कोणाच्या लक्षात येत नाही, मुंबईने गेले अनेक वर्ष इराणी ट्रॉफी जिंकलेली नाही, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? यंदा जिंकू शकेल का?
तर बघा, आपली टीम चांगली आहे. आता ह्या वेळेला मला वाटतं 3-4 प्लेयर्स अवेलेबल असतील, तेव्हा ती इराणी ट्रॉफी कुठे आहे कधी आहे ते माहीत आहे, पण कुठे आहे ते ठरलं नाही. मला वाटतं कदाचित बँगलोरला असेल ती. आमची तयारी चालू झाली आहे. आमचा 30 लोकांचा कॅम्प अलूरमध्ये चालू झाला कालपासून, तेव्हा सगळ्यांच्या आधी आम्ही तयारी चालू केली. त्याच्यामुळे जिंकायला काहीच हरकत नाही, कारण आपले शार्दूल असेल, अजिंक्य असेल, तुमचा सूर्या असेल किंवा श्रेयस असेल, हे सगळे असतील, तर बाकीच्या टीम्स काय असतील, आम्हाला काय मुंबईला तो फरक कधीच पडला नाही. आपली स्ट्रेंथ काय आहे, आपल्या टीमच्या विकनेसेस काय आहेत ते बघून I am quite confident की मुंबई यावर्षी इराणी ट्रॉफीमध्ये चांगला परफॉर्मन्स करेल. Thank you.